जेव्हा पक्षात बाहेरचे लोक येतात तेव्हा आतले कार्यकर्ते काय अनुभवतात? जेव्हा निष्ठेला नवा चेहरा मागे टाकतो तेव्हा संघटना कशी डळमळते? पुण्यात भाजपच्या कार्यकर्त्यांचा अचानक असा संताप का फुटला? फडणवीसांचा स्ट्रॉंग इन्कमिंग म्हणजे काय आणि महाराष्ट्राच्या राजकारणासाठी याचा अर्थ काय असू शकतो? या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी सूरज आणि तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र थ्री सिक्स्टी. व्हिडिओ सुरू होण्याआधी एक छोटीशी विनंती, तुम्ही पाहत असणाऱ्या व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि महाराष्ट्र थ्री सिक्स्टी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुणे महाराष्ट्राच्या राजकारणातील बुद्धिजीवी आणि विकासप्रिय शहर. इथे भाजपाचा पाया घट्ट आहे. संघटनेचं मजबूत नेटवर्क, स्थानिक नेतृत्व आणि फडणवीसांचं स्मार्ट प्लॅनिंग. पण गेल्या काही दिवसात खडकवासला मतदारसंघात झालेल्या एका बैठकीने या सर्व पायाला धक्का दिला. बैठकीत जुने भाजप कार्यकर्ते, जे वर्षानुवर्ष पक्षासाठी काम करत आहे, त्यांनी थेट आमदार भीमराव तापकीर यांच्यासमोर संताप व्यक्त केला. त्यांचं म्हणणं होतं, आम्ही पक्षासाठी जमिनीवर लढलो, लोकसभा विधानसभा निवडणुकांमध्ये झटून काम केलं, पण उमेदवारी मात्र बाहेरच्यांना दिली जाते. तर असंच चालणार असेल तर आम्ही सामूहिक राजीनामा देऊ. हे शब्द फक्त नाराजी नव्हती, तर हे होतं आत्मसन्मानाची एक हाक. बैठकीत देवेंद्र फडणवीस म्हणाले, या महानगरपालिका निवडणुकीत स्ट्रॉंग इन्कमिंग येणार आहे. ही एक ओळ ऐकून वातावरण तापलं, कारण इन्कमिंग म्हणजे बाहेरून येणारे नवे प्रभावशाली चेहरे, ते माजी नेते, स्थानिक प्रतिष्ठित लोक किंवा सेलिब्रिटी. पण याच इन्कमिंगमुळे निष्ठावंत कार्यकर्त्यांना वाटलं की आपल्याला कुठेतरी बाजूला सारलं जातंय. राजकारणात इन्कमिंग म्हणजे शक्ती वाढवणं, पण निष्ठा म्हणजे संघटनेचा आत्मा. आत्माच जर अस्वस्थ झाला तर पक्षाचं शरीर हे कितीही मजबूत असलं तर ते डगमगतच. खडकवासल्यात कार्यकर्त्यांनी थेट आमदार तापकीर यांना खून करून बैठकीत बोलवलं. ही गोष्ट दाखवते की नाराजगी फक्त चर्चेत नाही, ती वास्तविक असंतोषात परिवर्तित होत आहे. त्यांनी मागणी केली, उमेदवारी देताना स्थानिक निष्ठावंत प्राधान्यानं द्या, बाहेरच्यांना तिकीट देऊ नका. आता फडणवीसांना ही लाट शांत करायला लागेल, कारण ही ठिणगी मोठ्या आगीमध्ये पण बदलू शकते. कारण भाजपचं बलस्थान म्हणजे कार्यकर्त्यांची संघटना, आणि तेच जर नाराज झाले तर प्रचार थांबेल, नेटवर्क ढासळेल आणि याचा परिणाम आपल्याला मतदारसंघामध्ये दिसू शकतो. तसं जर पाहायला गेलं तर फडणवीसांची रणनीती ही राजकीय आहे. नवीन चेहरे आणा, आपली शक्ती वाढवा. पण पक्षातली भावना थोडी वेगळी आहे. विजय फक्त बाहेरून येणाऱ्यामुळे होत नाही, तर विजय आतून लढणाऱ्यामुळे होतो. महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी मुंबई, नागपूर, ठाणे, संभाजीनगर याच प्रकारचा असंतोष वाढताना दिसतोय. आम्ही वर्षानुवर्षे झटलो, पण फळ नव्यांना मिळतात, असा सूर कार्यकर्त्यांमध्ये उमटतोय. राजकारणात गणिताचं स्थान आहे, पण भावना महत्त्वाच्या असतात. इन्कमिंग हे गणित शस्त्र असलं तरी निष्ठा हे हृदयाचं अस्त्र आहे. भाजपसमोर दोन मोठी आव्हान आहेत. नवे चेहरे स्थानिक पातळीवर स्वीकारले जातील का, की निष्ठावंत कार्यकर्त्यांचं आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांचं व्यवस्थापन कसे होईल? महानगरपालिका निवडणूक जवळ आली आहे. इतिहास सांगतो, पुण्यात विजय नेहमी स्थानिक चेहऱ्यांच्या विश्वासाने ठरला आहे. जर कार्यकर्त्यांचा विश्वास ढासळला तर कोणतीही रणनीती कामी येणार नाही. भाजपमध्ये इनकमिंग कितीही स्ट्रॉंग असली, पण खरी शक्ती ती इनसाइडिंग म्हणजे आतल्या कार्यकर्त्यांच्या मनातली आहे. ना केवळ खडकवासल्यापुरती मर्यादित नाही, ती संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणाऱ्या नव्या समीकरणाची झलक आहे. तुम्हाला काय वाटतं, निष्ठा महत्त्वाची की विजयाचं गणित? पाहत राहा महाराष्ट्र थ्री सिक्स्टी. थोडक्यात पण महत्त्वाचं.